तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. तर मी तुमचा सचिन वैद्य आपलं मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमचा प्लॅन ठरलेला आहे की दापोलीला चाललो आहे. दापोली हे रत्नागिरीमधील एक गाव आहे आणि इथे खूप बघण्यासारखे प्लेस आहेत. तर मग आज तुम्हाला मी सर्व प्लेस दाखवणार आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत. आता सहा वाजलेले आहेत. पाचचा टाईम ठरलेलं, पण जायला लेट झाला आहे. आता निघू लवकर आम्ही आणि जो पुढे प्रवास होईल तो तुम्हाला सर्व दाखवू आम्ही. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला जाऊया. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला काय झालं, आम्ही सहा जण चाललेलो आहोत. तर आमचा प्लॅन ठरलेला की चारला उठायचं आणि पाच वाजता काही करून निघायचं. पण काल सौरभला आणि मला पनवेलवरनं यायला रात्री साडेबारा वाजले. त्यामुळे काय झालं, सौरभची झोप नाही झाली पूर्ण. सौरभ <laughs> आत्ता उठलं सहा वाजता. तर मग माझा प्लॅन चालला की मी पुढे जातो आणि ह्यांना पुढे मी रोहा कोलाडला ह्यांना भेटतो आणि हे पाठून सगळे येतील. तर आता मी आपल्या सगळ्या बॅगा आहेत त्या टाकलेल्या आहेत आपल्या फोर व्हीलरमध्ये आणि <clears throat> आता मी जातो पुढे. तर मित्रांनो, तुम्ही पाठी बघू शकता, हा पाठचा जो रोड आहे ना तो अलिबाग मुरुड रोड आहे आणि ह्या रोडवरनं आपण चाललेलो आहोत. आणि हे पाठीमागे पूर्ण समुद्र आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण थंड वाटते आणि एकदम गारवा आहे. तर आम्ही का रूट चेंज केला माहिती आहे का? कारण की आम्ही पहिले आहे ना कोलाड, रोहा आणि तो महाडचा रस्ता आहे ना त्या रोडनी जाणार होतो. पण नंतर आम्ही प्लॅन चेंज केला, कारण त्या रोडनी जर गेलो तर तुम्हाला स्पॉट दाखवता येणार नाही आपल्याला. तर म्हणून आम्ही जो मुरुडचा रस्ता आहे त्या रस्त्याने जाणार आहोत आणि पुढे बोटीने जाणार आहोत. तर मग तुम्हाला तिथे दिव्या आकारचा गणपती बघता येईल आणि अजून अशी काही स्पॉट आहेत ते दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मग आपले मित्र अजून पाठी राहिलेले आहेत. तर मी पुढे आलो तर मी त्यांना मुरुडला जाऊन त्यांना मी भेटणार आहे, तिकडे ते मला भेटतील आणि मग पुढून आम्ही एकत्र प्रवास करू. तर मित्रांनो, तुम्हाला जर जायचं असेल दापोलीला तर दोन रस्ते आहेत. एक म्हणजे तो रोहा, महाड आणि माणगाव पुढे, आणि दुसरा म्हणजे अलिबाग मुरुडच्या इथून अग तिथून आहे. तर मग आपण हा प्रेफर केला मुरुडचा रस्ता आणि मग आता आपण जाऊया पुढे हळूहळू आणि मग पुढे जाऊन त्यांना भेटू आपण. तर मग ते पण सोबत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर चला मग मित्रांनो, जाऊया. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत मुरुड बीचकडे. पहिले जाताना आपल्याला काशीद बीच लागतो. बघू शकता अतिशय सुंदर सकाळचं वातावरण आहे आणि एकदम भारी वाटतंय काशीद बीचला.
तसेच आपल्याला सकाळ सकाळ गणपती बाप्पाचे दर्शन भेटलेले आहेत. तर जाताना आपल्याला श्री सिद्धिविनायक मंदिर नांदगाव इथे आपण दर्शन घेतलं आणि अतिशय आपल्याला एकदम प्रसन्न वाटलं आहे. आणि आता आपण पुढील प्रवासाला सुरुवात करूया. तर पुढे गेल्यावर आपल्याला हा मुरुड बीच दिसतोय आणि सकाळ सकाळ इथे शांतता आहे एकदम. दहा वाजले की गर्दीने हा पूर्णपणे बीच भरून जाईल. तर मित्रांनो पुढे जाऊया. तर पुढे गेल्यावर हा तुम्ही बघू शकता समुद्राच्या पाण्यामध्ये असलेला मुरुड जंजिरा किल्ला अतिशय सुंदर असा दिसतोय. आता मी पोचलेलो आहे आपल्या आगरदांडा जेटीवर आणि आपली जी बोट आहे ती लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आताच बोट लागलेली आहे, मला वाटते बोट लागून फक्त पाच मिनटं झालेले आहेत आणि आपले मित्र अजून यायचे आहेत. तर आपण वाट बघतोय आपले मित्र कधी येतील. तेपर्यंत तुम्ही बघू शकता साईडचा पूर्ण परिसर आणि पाणी एकदम भारी वाटतोय की पूर्ण पाण्यामध्ये आपण उतरत जाणार आहोत बोटीने. आणि संत असं पाणी एकदम आणि एकदम थंडगार वा वारा सुटलेला आहे, भाई खूप भारी वाटतोय हा. तर आता इकडे बघू शकता हे फेरीचं पूर्ण टाईम टेबल आणि किंमत दिलेली आहे, प्राईस. नंतर हा पूर्ण मॅप आहे सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीनचा, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत जेटीवर आणि इथून आपण आता आगरदांडा जेटीमधनं जाणार आहोत. कुठे जाणार आहोत?
दिघी दिघी.
दिघीला. तर आता आम्ही जेटीने जाणार आहोत गाडी टाकून. तर आपल्यासोबत आपले मित्र आलेले आहेत, ते बघू शकता. दिव सिद्ध हा कोण आहे दिसत नाही रे. दत्ता आलाय, प्रसाद आहे, दिवेश, सौरभ आणि सिद्ध्या. तर आज तर मग आजचा प्लॅन काय आहे, आपलं नियोजन काय असेल म्हणजे?
सगळे ब्लॅक आहोत. आता आपण जेवणार आहोत तिथे बाहेर मच्छी थाळी आणि रात्री मटण करणार आहोत.
हा
आगरदांड्यावरनं दिघी दिघी मार्ग दिघीला पुढून मग आपण तिथे ठरवू मंदिर वगैरे करू.
हा दिव्याकाचं मंदिर करताना आपल्याला.
हा, दिव्याचं मंदिर.
तर प्र प्रसाद काय बोलतो मग?
प्लॅन आपला बरेच दिवस चालू आहे, पण त्याची डेटच नव्हती फिक्स होत. आज फायनली डेट मुहूर्त लागलेला आहे. तर चला आज बघूया आपण जाऊया.
तर काही तू लोकेशन म्हणजे स्पॉट ठरवलेस का, म्हणजे कुठले कुठले बघायचे?
लोकेशन म्हणजे स्पॉट म्हणजे पहिले तर आपण अं, आता जाणार आहोत तिथे श्रीवर्धनमध्ये जे स्पॉट बघायला मिळतील ते बघणार आहोत, सुवर्ण गणेश मंदिर वगैरे.
हां.
आणि नंतर मग आपण अं, इथे जाणार आहोत, दापोलीला जाणार आहोत. मग बघूया हरणे बीच वगैरे, harne fish market वगैरे ब- बघणार आहोत आपण. जेवढं आपल्याला जेवढं दाखवता येईल दापोलीच्या ट्रिपमध्ये तेवढं आपल्याला दा- दाखवणार आहोत आपण.
तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आता आपली जी जेटी लागलेली आहे ती नऊ वाजता सुटणार आहे.
मोठ्या गाड्या त्या सर्व अशा रिव्हर्स मध्ये लावायला लागतात आणि बाईक वगैरे आधी लावायला लागतात.
बघू शकता गाडी कशी रिव्हर्समध्ये घेतलेली आहे आणि ती पाठी गेलेली आहे. अतिशय सेफ आणि बघा जायला पण एकदम आरामात. तर बाईक आलेली आहे पण बाईक थांबवलेलं आहे. आता आमची गाडी येणार आहे, लाल गाडी.
तर बघा आपली गाडी लावलेली आहे पार्किंगला रिव्हर्समध्ये. येऊन दे येऊन दे. सौरभ काय बोलतोय?
काय ना बाबा,
लेट केला तुझ्यामुळे.
अरे नऊला बरोबर टायचं बघ, रोड खराब आहे रे.
नऊला काय आपला सातलाच बघत होतं, दोन तास लेट. ए ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर आहे.
इकडं मार.
पहिले आपली जरा बाहेर जाताना जाताना.
येऊ
येऊ दे
दे.
विवेश बघ, येऊ दे काय.
बस बस बस.
हो कसं वाटलं?
आपलं हे ओढ, हँड ब्रेक मार.
हँडब्रेक मार. आता आमची हँडब्रेक मारून आमची गाडी पार्किंगला लागलेली आहे.
हा सिद्धेश हे दाखव, ड्रायव्हर दाखव.
ड्रायव्हर सिद्धेश उले. बघा खूप मोठी गाडी आहे, म्हणजे खूप मोठी बोट आहे आणि त्यामध्ये खूप गाड्या आहेत. आता
नमस्कार.
हा
आपला एक माणूस कमी आहे का?
तो व्हिडिओ करते खाली.
असा.
तर बघू शकता आपण आता वरती आलेलो आहोत आणि या साईडला पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत. आता आपली बोट ही सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता निघाले बोट, एकदम भारी वाटते. कसं वाटतं आज?
मस्त मस्त वाटत.
आणि मला वाटते आपण खूप महिन्याने चाललोय. मला वाटतं लास्ट प्लॅन आपला फेब्रुवारीमध्ये झालता, अं, महाबळेश्वर, तेव्हा हा नव्हता आलेला, त्यांना पाठवलं नाही बायकोनी. <laughs> पण यंदा पाठवलंय, बाहेर पाठवलंय. त्यामुळे आज खूप मजा करू आपण.
ਹੋ ਚੰਦ ਪਰਾਗੇ ਆਈਏ ਜਾਈਏ, ਛੰਦ ਦੇ ਅੱਗੇ ਛੱਜ।
आता आपली बोट पोहोचलेली आहे दिघीला. तर बघू शकता आता दिघीला पोहोचल्यानंतर काय घाई लागली आहे जायची. तर मित्रांनो आता निघाले आपले सगळे जायला. तर मग सौरभ माझ्या गाडीवर बसतोय. आम्ही सौरभ आणि मी बाईकवर जातो दोघंजणं आणि ही चौघंजणं फोर व्हीलरमध्ये. तर आता इथून आम्हाला एक पंधरा किलोमीटरचा प्रवास आहे तो पुढे दिवेआगरला. तर आता आम्ही दोघं निघालो, सौरभ आणि मी बाईकवर. तर मग चला मित्रांनो जाऊया दिवेआगरला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत दिवेआगरला, दिवेआगरला सुवर्ण गणेश मंदिरमध्ये. तर मित्रांनो आज शनिवार रविवार असल्यामुळे शाळेच्या ट्रिप आलेल्या आहेत आणि बघू शकता पाठीमागे मंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर असं आहे आणि ज्या शाळेचे ट्रिप आल्या आहेत त्यामुळे आज खूप गर्दी आहे. पण आपल्याला आपण आज दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं आणि एकदम भारी वाटतंय इकडलं लोकेशन. तर चला मग जाऊया. तर मित्रांनो हे जे मंदिर आहे हे पूर्ण चिराच्या विटांनी बनवलेलं मंदिर आहे आणि एक नंबर वाटतंय दिसायला. मी तर पहिल्यांदा आलेलो आहे इकडे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर पूर्ण चिरांचंच बांधकाम केलं जातं बहुतेक करून. पण एकदम भारी वाटलं मंदिरात आल्यावर, श्री सुवर्ण गणेश मंदिर. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपल्याला आतले व्हिडिओ करताना आली. पण मित्रांनो तर आता आम्ही निघालो आणि इथून दिवेआगरवरनं जाताना हरिहरेश्वरला जाताना मध्ये हा बीच लागतो. एक नंबर इकडला व्ह्यू आहे आणि तुम्ही बघू शकाल ना, एकदम भारी बीच आहे हा. जाताना लागतो रोडला आणि हा पूर्ण सी व्ह्यू आहे. तर पुढे गेलात ना तुम्ही, इथे पूर्ण सुरूची झाडे आहेत आणि या साईडला जी वाळू आहे ना ती पूर्ण पांढरी वाळू आहे. आणि इकडला जो बीच आहे ना तो पूर्णपणे क्लीन आहे. आपले मित्र बघा आरामात बसलेले आहेत तिकडे. आणि हा बघा हा पूर्ण इथे एक खडक आहे मोठा. तर मित्रांनो आता आम्ही इथे निघालेलो आहोत. तर मग आता मी गाडीत बसलो फोर व्हीलरमध्ये. तर हा रस्ता बघा ना एकदम भारी वाटतो हा पूर्ण रस्ता.
त्यावरती मस्त छान आहे. पन्नास रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावच्या आहे ती चांगली वस्तू.
घेतलेला कुठला चांगला, कुठला किती रुपयाला आहे?
ठीक आहे, राजस्थानी
पन्नास रुपये, पन्नास, फक्त पन्नास रुपये.
चाळीस रुपयाला देणार आपल्याला.
मस्तपैकी आहे, घेऊन जावा तुम्ही पन्नास रुपयामध्ये.
आपल्याला चाळीस नाही देणार.
रोटी चपाती आपल्याकडे भेटणार नाही तवा, तो खूप छान आहे.
आता आम्ही काय मच्छी बनवणार ना इकडे हॉटेलला, तर
आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल, घेऊन जावा तुम्ही पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये ओनली.
तर त्यासाठी आम्ही तवा घेतलेला आहे मच्छी बनवण्यासाठी. बघू शकता.
मातीचा तवा फक्त.
तर आम्ही मध्ये थोडीशी रेस्ट घेतली आहे, थांबलोय मध्ये. तर बघू शकता नाश्ता मागवला आहे, बुर्जी पाव. कसा आहे टेस्ट, कशी आहे
छान छान.
आता टेस्ट कशी बघ,
बंद करा आता.
आपला एक कोंबडा इथं आता कापायला कुठे गेलो?
इथे बघ, गेला वाटतं कोंबडा. आणि हे हॉटेल कुठलं आहे रे? वैभव हॉटेल म्हणून आहे, इथे आम्ही थांबलेलो आहे नाश्ता करायला
कॅमेरा असतो त्यात.
हरिहरेश्वर रोडला.
मित्रांनो, आमचे दिवसभरात एवढे हाल झाले की आम्ही कंटाळून झोपून गेलो आणि जी काही व्हिडिओ बनवायची होती ना ती पण व्हिडिओ बनवताना आली आम्हाला, कारण आम्हाला रूम भेटायलाच खूप वेळ गेला आणि सर्व अरेंजमेंट करताना ना टाईमच नाही भेटला व्हिडिओ बनवायला. तुम्ही बघू शकता सगळे कसे कंटाळलेले आहेत. लवकरच झोपलो आम्ही काल. सौरभ पण बघा बाहेर बसला आहे कंटाळून. तर मग चला पुढल्या दिवशी. तर आता आम्ही जो kadyavarcha ganpati आहे तिकडे आता आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पाठीमागे जो हा दिसतोय ना तो पूर्ण kadyavarcha ganpati आहे आणि इथून इकडे एंट्री गेली आतमध्ये यायला. या साईडला पूर्ण स्टॉल आहेत, तुम्ही बघू शकता. मंदिर तुम्ही बघू शकता, अति सुंदर असं मंदिर आहे. साईडला मंडप केलेला आहे. हे जे दगडी बांधकामाचं मंदिर दिसते ते एक शिव मंदिर आहे आणि अतिशय प्राचीन असं शिव मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. पूर्णपणे दगडी पिंड आहे आणि एकदम पूर्ण आतमधला गाभारा आहे ना तो पूर्ण दगडाचा आहे, तुम्ही बघू शकता. खूप असं ब्लेसिंग फील होतंय या मंदिरात आल्यानंतर. आणि बाहेर नंदीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आता इथून गणपतीच्या पावलाकडे जायचा मार्ग आहे. आता समोर जे घुमट दिसते त्या घुमटाखाली गणपतीची दगडावर पाय उठलेले दिसतात. दगडावर बघा गणपतीचा पाय उठलाय, क्लिअरपणे दिसतोय पाय उठलेला. तर मित्रांनो, आता आपण करडे बीचला आलेलो आहोत आणि असा प्रॉब्लेम झाला की सगळं फुल झालेलं आहे. तर आमचा राहायचा इश्यू झाला की रूमच भेटत नाही, कुठे अवेलेबलच नाही होत आहे. तर आम्ही शोधून शोधून कंटाळलो रूम, पण रूम भेटत नाही आहे. आता आमचा प्लॅन चालला की करडेवाना लाडघर बीच आहे, त्या लाडघर बीचला जायचं. ते जे ते दादा आहेत ना करडे बीचवाले, त्यांना सांगितलं आम्ही कॉन्टॅक्ट करायला लाडघरवाल्यांना, तर जर भेटली तर तिकडे जाऊ. तर तुम्ही बघू शकता हा करडे बीच आहे आणि पूर्ण सीन बघू शकता. हे पाठी पूर्ण कॉटेज आहेत आणि रूम्स आहेत आणि हा आणि बघा हा पाठी पूर्ण बीच आहे. अतिशय एकदम भारी वाटतं हा बीच. कधी तुम्ही आलात तर नक्की इकडे या करडे बीचला. तर आम्हाला खूप भूक लागलेली आहे. दुसऱ्या दिवशी पण आमची तीच अवस्था झाली आहे की आम्हाला रूम नाही राहायला. तर आता आम्ही ते थांबलोच जेवायला मध्ये आणि आणि मच्छी थाळी मागवल्या, त्यामध्ये फिश बागडा आहे, पण एकदम भारी होता फिश थाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे, पण काय झालं माहिती आहे प्रॉब्लेम की दोन दिवस झाले आम्ही इथे आहोत, पण इतका इश्यू आला की इथे नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि प्लस आम्हाला कॉटेज शोधण्यासाठी पण आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला. त्यामुळे जास्त वेळ आमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये गेला, त्यामुळे जास्त काही आम्हाला व्हिडिओ करता आली नाही.
<clears throat> त्यामुळे आम्ही काल परवा आहे ना, काल आम्ही दुसरीकडे राहिलेलो परवा आणि काल आम्ही इकडे आलो राहायला केळशीला. तर काल आम्ही काय केलं, रात्री चिकन बनवलं आणि भाकऱ्या सांगितलेलं ऑर्डर. तर आम्हाला काल जे हॉटेल भेटलं ते खूप भारी भेटलं आहे. आणि आपण जी व्हिडिओ बनवली आहे ना ती छोटीशी बनवली आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपण जी इथे राहतो ना कॉटेजला, हे इकडलं जे केळशी गाव आहे दापोलीमधलं, तिथल्या सरपंच आहेत ना त्यांचं गाव आहे, तर त्यांचं घर आहे. तर मग आपण त्यांच्या घरी राहायला आलो. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे आहे ना, जसं जे कॉटेज आहे ना समोर पूर्ण त्या साईडला पूर्ण बीच आहे. तर तुम्ही बघू शकता समोर पूर्ण बीच आहे. तर रात्रीचं पूर्ण एकदम हवेशीर पूर्ण सीन सुटलेले आणि पूर्ण वारा सुटलेला, खूप मजा आली इथे, मस्त वाटलं. तर तुम्ही पण कधी आला तिकडे तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करीन, मला कमेंटमध्ये तुम्ही विचारा, मी नंबर तुम्हाला शेअर करीन. तर <clears throat> तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग तुम्हाला हा कॉटेजचा नंबर मी दिलेला आहे आणि हे जे कॉटेज आहे निलेश बैकर सरांचं आहे, एक नंबर कॉटेज आहे आणि आम्हाला सर्व्हिस पण एकदम भारी दिली सराई. तर मग चला आपण आता निघूया इथून. तर मग मित्रांनो आपली आजची व्हिडिओ आपण इथे संपवूया आणि आता आपला परतीचा प्रवास नि चालू झाला आहे आणि आम्ही चाललो आमच्या गावाला म्हणजेच नागाव अलिबागला. तर मी तुमचा alibagkar Sachu आपल्या चॅनलमध्ये आपल्या व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो असंच नेहमी प्रेम द्या आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत गुड बाय.